संपूर्ण महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये कांद्याला प्रति क्विंटल 2000 रुपये भाव असताना संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वडगाव पान उपबाजार समितीच्या आवारात कांद्याचे भाव व्यापाऱ्यांनी अचानकपणे 1000नं कमी केल्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी उपबाजार समितीच्या आवारातच संतप्त होत कांदा लिलाव बंद पाडले. जोपर्यंत व्यापारी 2000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जाहीर करीत नाही तोपर्यंत आम्ही कांद्याचा लिलाव होऊ देणार नाही असा आक्रमक पवित्रा कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी घेतलाय. मात्र सचिव गुंजाळ यांनी व्यापाऱ्यांशी चर्चा करून दुपारी 5:30 वाजण्याच्या सुमारास पुन्हा हा लिलाव सुरू केला. संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं वडगाव पान येथील उपबाजार समितीमध्ये बुधवारी दुपारी 12च्या सुमारास एक एक करीत जवळपास 150 ते 200 कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी ट्रॅक्टरमधून या उपबाजार समितीत कांदा विक्रीसाठी घेऊन आले. मात्र व्यापाऱ्यांनी अचानकपणे 1000ने भाव कमी काढला, त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी चांगलेच संतप्त झाले होते. आम्हाला 2000 रुपयाचा भाव प्रति क्विंटल दिल्याशिवाय आम्ही लिलाव सुरू होऊ देणारच नाही असा आक्रमक पवित्रा कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी घेतला होता. यावेळी बाजार समितीचे सचिव सतीश गुंजाळ यांना ही माहिती समजताच ते व्यापाऱ्यांसह बाजार समितीत दाखल झाले. संपूर्ण राज्यात 2000चा भाव असताना तुम्ही हजारांना भाव कमी कसा केला असा जाब त्यांनी विचारला. त्यानंतर गुंजाळ यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेत कांदा व्यापारी सतीश भंडारी, शौकत बागवान, मनसुख भंडारी आणि भारत मुंगसे यांनी पुन्हा कांद्याचे लिलाव सुरू केले. 1000पासून ते 1550 रुपये प्रति क्विंटल असे कांद्याचे भाव काढले, परंतु तेही शेतकऱ्यांना मान्य नव्हते. जोपर्यंत 2000 प्रमाणे भाव देत नाही तोपर्यंत लिलाव सुरू होऊ देणार नाही असा आक्रमक पवित्रा कांदा उत्पादकांनी घेतल्यामुळे बाजार समिती प्रशासन आणि व्यापाऱ्यांपुढे मोठा पेच निर्माण झाला. त्यानंतर गुंजाळ यांनी सर्व व्यापारी शेतकऱ्यांना समोर बोलावून घेत भाव काढा अशा सूचना दिल्यानंतर कांदा लिलाव होण्यास रात्र होईल, त्यामुळे सकाळी लिलाव घेऊ असं व्यापाऱ्यांनी सांगितलं. त्यावर शेतकऱ्यांनी उद्या पुन्हा काय भाव निघेल आणि काय नाही याची शाश्वती नाही, त्यामुळे आजच लिलाव करून घ्या असा आक्रमक पवित्रा घेतला होता. मात्र व्यापाऱ्यांनी लिलाव करण्यास उशीर होत असल्यामुळे लिलाव करण्यास नकार दिला. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.